भयकथा, खुरीचा माळ आणि असामान्य पाहुणा. दुपारचे बारा वाजलेले. आज बाजार भोगाव येथे आठवड्याचा बाजार होता. हिंदूराव, एक चाळीशीतला धाडसी आणि रुबाबदार व्यक्ती, आपल्या ओळखीच्या लोकांची जनावरे विकायला बाजारात निघाले. अंगावर पांढरा सदरा, लुंगी नेसलेली, सदऱ्याला मागे एक छत्री अडकवलेली आणि हातात एक जुनी टॉर्च, डोक्यावर गांधी टोपी. त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि नजरेत निर्भयता होती. आज मोठा सौदा होणार याची त्यांना खात्री होती. त्यांचा अंदाज खरा ठरला. जनावरांची चांगली विक्री झाली आणि त्यांच्या हातात चांगला पैसा खुळखुळत होता. खूप आनंद झाला होता त्यांना. बाजार आटोपून त्यांनी आपल्या मुलांसाठी खाऊ आणि काही खेळणी घेतली. आता फक्त घरी परतण्याचा विचार होता. पण हिंदूराव यांना एक सवय होती, जेव्हा ते खूप आनंदात असत तेव्हा ते थोडंसं मद्यपान करायचे. आजचा दिवस मोठा होता, त्यामुळे त्यांनी ठरवलं की थोडंसं मद्यपान करूनच घरी निघूया. ते मद्यपान करायला बसले आणि त्यांना वेळेचा भानच राहिलं नाही. त्यांची शेवटची वडापगाडी जी त्यांच्या गावाला जात होती ती निघून गेली. घड्याळाकडे पाहिलं तेव्हा रात्रीचे नऊ वाजले होते. पण हिंदूराव घाबरले नाहीत. त्यांच्या मनात एकच विचार होता, काही हरकत नाही, पंधरा किलोमीटरचा रस्ता आहे, एकट्याने चालायला वेगळीच मजा येईल. रस्ता पूर्णपणे सुनसान होता. दोन्ही बाजूंना फक्त शेतांचा शुकशुकाट, रातकिड्यांचा कर्कश आवाज कानावर पडत होता. त्यांचा रस्ता एका भयावह धरणाजवळून जात होता. धरणाकडे जातानाही त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेही भीतीचे भाव नव्हते. त्यांना आठवलं की या धरणाच्या बाजूने जाताना अनेक लोकांनी काहीतरी विचित्र आणि भयानक अनुभव घेतल्याच्या गोष्टी सांगितल्या होत्या. चंद्राचा अंधुक प्रकाश पाण्यात पडत होता, ज्यामुळे पाण्याचा रंग अधिकच गडद आणि गूढ वाटत होता. हिंदूराव वेगाने चालू लागले, पण चालता चालता त्यांना अचानक पाण्यातून काहीतरी बाहेर येत असल्यासारखं वाटलं. त्यांनी कुतूहलाने मागे वळून पाहिलं, पण काहीच नव्हतं. तरीही त्यांना जाणवलं ही एक असामान्य गोष्ट आहे. धरणाच्या कठीण वाटेवरून ते आता सरळ रस्त्यावर आले. त्यांना अजून सात किलोमीटर चालायचे होते आणि त्यांच्या गावाच्या आधी दोन किलोमीटरवर खुरीचा माळ लागत होता, जो त्याच्या भूतांच्या गोष्टींसाठी कुप्रसिद्ध होता. हिंदूराव शांतपणे चालत होते. अचानक मागून एक आवाज आला.
अहो भाऊ, जरा थांबता का?
हिंदूराव मागे वळले. त्यांच्याच वयाचा, म्हणजे चाळीशीतला एक माणूस त्यांच्या दिशेने येत होता.
काय व पाहुणं, एवढ्या रातच्याला कुठं चाला? गाडी चुकली का तुमची?
हिंदूराव यांनी विचारले.
माझी पण गाडी चुकली.
तो माणूस म्हणाला.
या रस्त्याने माझ्या गावाच्या दिशेने चाललोय.
हिंदूराव यांना थोडा आधार मिळाल्यासारखं वाटलं. ते हसून म्हणाले.
चला मग सोबतच जाऊया.
दोघेही गप्पा मारत चालू लागले. पण चालता चालता हिंदूराव यांच्या डोक्यात काहीतरी वेगळाच विचार आला. त्यांनी मागून येणाऱ्या त्या माणसाच्या पायांकडे पाहिले. त्यांना धक्काच बसला, कारण त्याचे पाय जमिनीला पूर्णपणे टेकलेले नव्हते, ते हवेतच तरंगत होते. त्यांच्या लक्षात आले की ही तीच असामान्य व्यक्ती आहे जी पाण्यात दिसली होती. पण हिंदूराव घाबरले नाहीत. त्यांच्या मनात एकच विचार होता, कसाही करून आपल्या गावाची शिव ओलांडायची. तो असामान्य माणूस हिंदूराव यांच्याशी खूप बोलत होता. बोलता बोलता ते गावाच्या जवळ आले आणि त्यांना गावाच्या ओढ्याचा रस्ता दिसला, जिथून त्यांच्या गावाची शिव सुरू होत होती. अचानक त्या माणसाने विचारले.
अहो हिंदूराव, थोडं तंबाखू असेल का तुमच्याकडे?
हो आहे.
हिंदूराव म्हणाले.
आणि चुना पण.
हिंदूराव यांनी आपली युक्ती वापरली. त्यांनी तंबाखू काढला आणि चुना मुठीत धरला. पण त्यांनी चुना त्याच्या हातात दिला नाही तर खाली पाडला. तो असामान्य व्यक्ती चुना खाली उचलायला खाली वाकला. याच संधीचा फायदा घेऊन हिंदूराव यांनी मागे न पाहता जोरात पळायला सुरुवात केली. ते थेट आपल्या गावाची शिव ओलांडून आत शिरले. मागून त्या असामान्य व्यक्तीचा भयानक थरकाप उडवणारा आवाज आला.
थांब हिंदूराव, वाचलास रे वाचलास.
पण हिंदूराव मागे वळलेच नाहीत. ते सुसाट पळत आपल्या घराच्या दिशेने जाऊ लागले. घरात पोहोचताच त्यांनी दार लावून घेतले. त्यांची पत्नी वाटच पाहत होती म्हणून दार उघडे होते. त्यांनी पत्नीला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा पत्नी म्हणाली, आपल्या गावात निनाई देवीचं देवस्थान आहे. तुम्ही त्या देवीच्या शिवमध्ये आल्यामुळेच वाचलात. हिंदूराव यांना कळून चुकले की आज त्यांचा जीव त्यांच्या धाडसी स्वभावामुळे आणि देवीच्या कृपेमुळे वाचला होता.